नमस्कार, मी राजेंद्र खेर. स्टोरीटेलच्या माध्यमातून भगवद्गीतेवर मी निरूपण करीत आहे. या निरूपणाचा रोज एक भाग प्रसारित होत आहे. आज आपण दुसऱ्या अध्यायातील 69व्या श्लोकाचा विचार करणार आहोत. ओम श्री परमात्मने नमः. या निशा सर्वभूतानां तस्या जागर्ति संयमी यस्यां जागर्ति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. या श्लोकाचा अर्थ, सर्व प्राणीमात्रांची जी रात्र असते तो स्थितप्रज्ञांचा दिवस असतो आणि सर्व प्राणीमात्रांचा जो दिवस असतो ती स्थितप्रज्ञांची रात्र असते. हा श्लोक अतिशय महत्त्वाचा आहे. यात फार मोठा गर्भितार्थही दडलेला आहे. या दुसऱ्या अध्यायात भगवंतांनी जो उपदेश केला आहे त्यानुसार एखाद्या योग्याला स्थितप्रज्ञ अवस्था प्राप्त झाल्यानंतर त्याची जाणीव कशा प्रकारे काम करते हे गूढ भगवंतांनी केवळ या एका श्लोकातून सूत्रबद्ध रीतीने सांगितलेलं आहे. आजचा हा विषय थोडा गहन आहे आणि समजायलाही तो काहीसा कठीण आहे. मानवी देहाला नेत्र, कान, जीभ, नाक, हातपाय अशी बाह्य इंद्रिय असतात. या सर्व इंद्रियांवर वर्चस्व गाजवणारं एक इंद्रिय आहे, त्याला अंतःकरण म्हणतात. अंतः म्हणजे आतलं आणि करण म्हणजे इंद्रिय. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे अंतःकरणाचे चार उपविभाग असतात. त्यातलं जे इंद्रिय मनन करतं त्याला मन म्हणतात. मनुते मनवते वा इति मनाहा. बाह्य विषयांचे आघात.
Sample complete. Ready to continue?